आपल्या जिभेच्या अग्रभागावरती हे सरस्वतीचं स्थान आहे. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वस त्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भव. माझ्या जिभेच्या अग्रभागावरती तू राहा, आम्ही तुम्हाला नमस्कार करतो. म्हणून आपल्या घरातल्या लहान मुलांना, कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्यांना हा श्लोक शिकवला पाहिजे. कारण आजचा काळ हा स्पर्धात्मक आहे आणि स्पर्धात्मक असल्यामुळे बुद्धी आहे, बुद्धीमध्ये तेज आलं पाहिजे आणि बुद्धीचा जडपणा दूर करण्याचं जे आहे ते या श्लोकाने प्राप्त होतं. हे स्वामी महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे. आता हा श्लोक आहे, पण या श्लोकाला स्वामी महाराजांनी मंत्रात्मक स्वरूप दिलं, मंत्र केला. नुसता सामान्य श्लोक वाचणं आणि त्याचं फलनिष्पत्ती याला वेळ लागतो. म्हणून स्वामी महाराजांची अखंड कृपा जी आहे ती आपल्यावर एवढी विलक्षण आहे की आपण कल्पना करू शकत नाही. आणि म्हणून याकरता स्वामी महाराजांनी याला मंत्र स्वरूप दिलं, मंत्रगर्भता दिली. प्रज्ञाविवर्धन नावाचं एक स्तोत्र आहे, तेही स्वामी महाराज म्हणतात. म्हणून स्पर्धात्मक युगामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर सरस्वतीची उपासना म्हणजे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती.